पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस अमरावतीच्या रवीनगर परिसरात इंद्रपुरी हायस्कूल जवळ रात्री उशिरा तिर्थ गजानन वानखडे या युवकाची चाकूने भोसकून निर्घृण हत्या करण्यात आली. प्राथमिक माहितीनुसार शिवप्रेमी मित्र मंडळाच्या अध्यक्षपदाच्या जुन्या वादातून ही हत्या झाल्याची माहिती डीसीपी गणेश शिंदे यांनी दिली. या प्रकरणी राजापेठ पोलीस स्टेशन येथे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा घडल्यानंतर आरोपी फरार झाले. मात्र डीबी पथक आणि सीआययूने मिळवलेल्या गुप्त माहितीच्या आधारे खंडेलवाल नगर जवळील जंगलात शोध मोहीम राबविण्यात आली. सूरज वसंतराव बघेकर वयवर्ष छत्तीस राहणार अंबाविहार, चेतन विनोद पिंजरकर वयवर्ष छत्तीस राहणार पटवीपुरा आणि रोशन विनोद पिंजरकर वयवर्ष चाळीस राहणार पटवीपुरा हे तिन्ही आरोपी शस्त्रासह ताब्यात घेण्यात आले. आरोपींनी तपासात गुन्ह्याची कबुली दिली असून ते लवकरच न्यायालयात हजर करण्यात येणार आहेत. ही कार्यवाही पोलीस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी, उपायुक्त गणेश शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त जयदत्त भवर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक पुनीत कुलट यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक महेंद्र इंगळे आणि सीआययू पथकाने केली.
आज रोजी आमच्याकडे गजानन तुळशीरामजी वानखेडे वय चोपन्न वर्ष यांनी फिर्याद दिलेली आहे. त्या फिर्यादीनुसार त्यांचा लहान मुलगा तिर्थ वय चोवीस वर्ष असे त्या ठिकाणी त्यांच्या परिवारासह राहतात. त्या तिर्थ हा त्यांच्या एरियामधल्या शिवप्रेमी मित्रमंडळ रवीनगर या मंडळाचा अध्यक्ष झाला होता शिवजयंतीच्या वेळी आणि त्याच्याच एरियामध्ये राहणारे सूरज बगेकर, चेतन पिंजरकर आणि रोशन पिंजरकर हे त्याच्याबरोबर वाद घालत होते की यावर्षी रोशन पिंजरकरला अध्यक्ष बनायचे होते पण तू बनला. त्या कारणावरून गेले काही दिवस त्यांचा वाद सुरू होता. काल रात्र म्हणजे आज पहाटेच्या सुमारास दोन वाजताच्या सुमारास या तीर्थला त्या समोरच्या तीन आरोपींनी त्या त्यांच्या एरियामध्ये रवीनगरमध्ये बोलवले इंद्रपुरी शाळेजवळ आणि त्या ठिकाणी त्याच्यावर बरोबर वाद घालून त्याच्यावर लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आणि चाकूने त्याच्यावर हल्ला केला. त्याचवेळी त्याचा भाऊ, मैताचा भाऊ त्या ठिकाणी गेला, चुलत भाऊ, आणि त्याचे दोन तीन मित्र पण त्या ठिकाणी गेले. त्यावेळी आरोपी त्या ठिकाणावरून पळून गेले आणि या एकूण याच्यामध्ये तिर्थ जो आहे त्याचा मृत्यू झालेला आहे आणि पोलीस स्टेशन राजापेठ या ठिकाणी त्याच्या विरुद्ध खुनाचा गुन्हा भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन एक आणि एकशे पंधरा दोन प्रमाणे दाखल करण्यात आलेला आहे. आरोपितांविरुद्ध हा गुन्हा दाखल करण्यात आलेला असून आरोपींचा शोध राजापेठ पोलीस ठाणे आणि क्राईम ब्रांचचे अधिकारी घेत आहेत. लवकरच आम्ही आरोपितांना अटक करू. गुन्ह्याचा तपास प्रगतीपथावर आहे.